पिंपळनेरमध्ये बलात्कार प्रकरणामुळे आदिवासी समाज आक्रमक. मुलादेखत आईवर दोघांकडून बलात्कार. धुळ्यातील पिंपळनेरची घटना. गावी जाणारी बस हुकल्याने खाजगी वाहनाची वाट पाहत बसलेल्या आदिवासी मजूर महिलेवर रात्री दोन संशयितांनी पिंपळनेरच्या बैल बाजार मार्केटमधील शेडमध्ये तिच्या 10 वर्षीय मुलादेखत आळीपाळीने लैंगिक अत्याचार केला. गस्तीवर असलेले पोलीस पीडितेला सामोडे चौफुलीवर भेटले असता तिने आवृत्ती कथन केली. पोलिसांनी काही वेळातच पिंपळनेर येथील इंदिरानगर भागातील निलेश सतीश निकम वय वर्ष 32 आणि स्वप्नील शिवाजी वाघ वय वर्ष 26 या दोन संशयितांना जेरबंद केले. नवापूर तालुक्यातील 39 वर्षीय पीडित महिला तिच्या मुलासह सटाणा येथील कांदा व्यापाऱ्याकडे मजुरीसाठी गेली होती. मजुरी काम संपल्याने ती व मुलगा सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास सटाणा येथून घरी जाण्यास निघाले. रात्री 8 वाजता पिंपळनेर येथून त्यांच्या गावी जाण्यासाठी बस नसल्याने वाहनाची वाट पाहत ते थांबले होते. रात्री 11 वाजेच्या सुमारास एक पांढऱ्या रंगाची पिकअप गाडी त्यांच्याजवळ येऊन थांबली. चालक व एका व्यक्तीने त्यांची विचारपूस केल्यावर महिलेला बैल मार्केटमधील ओट्यावर ओढून नेत तिच्यावर आळीपाळीने बलात्कार केला. त्यानंतर वाहनासह दोघा नराधमांनी तेथून पळ काढला. पीडितेच्या फिर्यादीवरून ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी साजन सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पिंपळनेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कापडणीस, उपनिरीक्षक भूषण शेवाळे व पथकाने संशयितांना जेरबंद केले.
376 ड, त्याचप्रमाणे अॅट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्हा दाखल झाल्याबरोबर पोलीस विभागाने ह्या गंभीर गुन्ह्याची अतिशय तत्परतेने आणि तात्काळ दखल घेऊन आरोपी 1 तासाच्या आत अरेस्ट केलेले आहेत. आरोपींचा PCR घेण्यात आलेला आहे आणि आरोपी सध्या PCRमध्ये आहे. सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः DYSP Sajan Sonawane करत आहे आणि अतिशय महत्त्वाचे एव्हिडन्स आपण त्यामध्ये प्राप्त केलेले आहेत. त्याप्रमाणे ह्या असल्या प्रवृत्तीच्या लोकांवर अतिशय कडक कारवाई होईल आणि कडक शिक्षा त्यांना मिळेल असं पोलीस प्रशासनाकडून प्रखरतेने आणि अतिशय तत्परतेने कार्यवाही सुरू आहे.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Pimpalner, Dhule.